सांगवी सांडस पंचायत समिती केसनंद वाडेबोल्हाई गणाचे इच्छुक उमेदवार कुशल सातव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पंचायत समिती केसनंद वाडेबोल्हाई गणाचे तरुण आणि लोकप्रिय इच्छुक उमेदवार कुशल नाना गोरख आबा सातव यांच्या सांगवी सांडस ग्राम दौऱ्याला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात रांगोळ्या, फुलांच्या पायघड्या, औक्षण व फटाक्यांची आतिषबाजी करत कुशल सातव यांचे भव्य स्वागत केले. या स्वागत सोहळ्यात तब्बल दोनशे वाहनांचा ताफा सोबत होता. सभेत ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात कुशल सातव यांना मतदान करण्याची शपथ घेतली. गावातील तरुण, महिला व ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या भाषणात कुशल सातव हे सर्व समाजाच्या कल्याणासाठी काम करणारे नवीन, सक्षम आणि विकासाभिमुख नेतृत्व असल्याचे मत व्यक्त केले. कुशल सातव म्हणाले, मी पदासाठी नव्हे तर जनतेच्या विकास आणि सेवेसाठी निवडणूक लढत असल्याचे सांगितले व तेथील विकासासाठी कटिबद्ध असल्याचा शब्द सातव यांनी दिला. यावेळी पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आबा सातव, माजी सरपंच भाऊसाहेब शिंदे, रामभाऊ शितोळे, शांताराम पाबळे, रवींद्र लोले, सरपंच मीनाताई लोले, माजी चेअरमन दत्तात्रय गेनबा लोले, माजी ग्राम सदस्य भीमराव सपकाळ, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक संतोष लोंढे, माजी उपसरपंच शैलेश तळेकर, सचिन बागायदार, बाळासाहेब लोले, संजय लोले, संजय तळेकर, विठ्ठल निलख, पुणे जिल्हा सरचिटणीस दिनेश पाबळे, उद्योजक गोविंद शितोळे, ज्ञानेश्वर शितोळे, प्रमोद तळेकर, संभाजी लोले, विकास शितोळे, नाना गाडे, मारुती तळेकर, विशाल तळेकर, सुधीर लोले, स्वप्नील लोले, शालेय समिती अध्यक्ष भारत लोले, अजित तळेकर आदी मान्यवरांसह ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश पाबळे, पुणे जिल्हा सरचिटणीस यांनी केले.
समिती माध्यमातून ज्या योजना राबवल्या जातात, हा अलीकडचा भाग हा सगळा शेतकरी वर्गातला आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी ज्या काही मला पंचायत समितीतल्या योजना, मग त्याच्यामध्ये मोटर पंप असतील किंवा महिला भगिनीसाठी गिरणी असतील, हात शिलाई मिशनी असतील किंवा त्या माध्यमातून जे जे मला काम करता येईल ते ते काम मी या महिलांसाठी, शेतकऱ्या बांधवांसाठी करणार आहे. हाच अजेंडा घेऊन मी पुढे चाललेलो आहे की राजकारण दहा टक्के आणि समाजकारण नव्वद टक्के हे तिथून पुढे कुशाल नानाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना बघायला भेटेल.
सगळे तुमचे जे इथं ग्रामस्थ जमलेले आहेत सांगवी सांडस, त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तर तुम्ही निश्चितपणे खात्रीने सांगू शकता की तुम्ही
हा, मी ज्यावेळी समाजसेवा किंवा समाजकार्य ज्यावेळी करतोय तिथे पुढे आज सांगलीमध्ये येत असताना सुद्धा माझी आज पहिली वेळ नाही, म्हणजे या गावचं आणि माझं नातं कमीत कमी एक पंधरा वर्षापासून आहे. पण योगायोगाने हा गट हा आमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद गटामध्ये नव्हता, पण तो योगायोगाने माझ्यासाठी किंवा मला या गावाची सेवा करण्यासाठी देवानेच मला एक संधी दिलेली आहे असं मला वाटतंय. आणि जे काही माझ्याबद्दल खोटा प्रचार करत असतील किंवा अपप्रचार करत असेल तर त्यांना हे माहिती आहे की हा पोरगा जर इथनं एकदा पंचायत समितीला गेल्याच्या नंतरून आपलं जे काही खायला मिळतंय ते खायला मिळणार नाहीये किंवा राजकारण आपलं थांब म्हणजे राजकारणामध्ये ज्या पद्धतीने आपल्या पोळ्या भाजल्या जातात त्या पोळ्या भाजणार नाहीत, म्हणून आज ते आपल्या माझ्याबद्दल अपप्रचार करतात.
मी सांगवी सांडस विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक संतोष लोले. आज या ठिकाणी केसनंद वाडेबोल्हाई गणातील इच्छुक उमेदवार कुशल नाना सातव पाटील आज आपल्या सांगवी सांडस गावाला गावभेट दौरा देणार आहेत. त्यासाठी समस्त ग्रामस्थ आज मोठ्या संख्येने ते उपस्थित आहेत आणि त्यांचे निश्चितच स सर्व ग्रामस्थांतर्फे सहर्ष स्वागत करीत आहे आणि निश्चितच आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभे आहे.
तसेच या या गा सांगवी सांडस गावातील ज्येष्ठ मतदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया भावी उमेदवारासाठी काय असणार आहेत. आणि
बाळू वसंत लोले.
जे आता भावी उमेदवार आहेत, आता जे उभे निवडणुकीसाठी उभे आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
बर. आम त्यांच्या संग आमचा मुलं हमेशाचेच असा सरळ असतो रोज रोज. म्हणजे नानांचं आमच्या मुलाचे चांगले संबंध आहेत. हो, घरासारखे संबंध आहेत.
त्यांच्याकडून सामाजिक आणि राजकीय कामांविषयी, विकास कामांविषयी काय अपेक्षा आपल्या?
आता इथून पुढे ते करणार, श- इथून पुढे ते काम करणार. तरुण आहेत, तरुणाचा फार त्या पद्धतीनेच काम करणार. हो.
अ, तुम्ही खूप अनुभवी आहेत, खूप राजकारण पाहिलं आहे. आता हे तरुण तड तडफदार नेतृत्व समोर येत आहे, तर अ, अनुभव पाहिजे का राजकारणात तरुण मुलांना?
हां. अनुभव ऐकून घ्या, हळूहळू अनुभव होणार, एकदम तर अनुभव होणार नाही, हळूहळू अनुभव होणार.
म्हणजे तरुणाईने उतरणं गरजेचं आहे राजकारणात.
ते गरजेचे आहे. हो हो.
कुशाल नाना सातव पाटील यांची उमेदवारी इच्छुक आहेत किंवा डिक्लेअर झाली असं जाहीर करतो मी. आता मला काय भाषण करता येत नाही जास्त, पण तिकीट मिळायच्या अगोदरच कुशाल नाना हाच पक्ष झालाय अजून तर ते- आणि कुशाल नाना हेच चिन्ह आहे असं ठरवायचं. सांगवी सांडस मधून आमचे पाहुणे हरगुडे पाहुणे पोपटराव आणि तळेकर मी आहे, आमचे जाव आहे जितेंद्र जाधव म्हणून. मग आमचा जर इकडे तिकडे पाय झाला तर काय परिस्थिती होईल? म्हणून सांगतो, ऐंशी ते नव्वद टक्के सांगवी सांडस मधून कुशाल नाना मतदान होईल.
आम्हाला ह्या पंचायत समितीला सर्वप्रथम आम्हाला योग्य उमेदवार मिळाला आहे असं मला वाटतं. अ, नेहमी समाजाचं कार्य करण्यासाठी कुशल व्यक्तिमत्व गरजेचं असतं. हे कुशल व्यक्तिमत्व मला नानांच्यामध्ये दिसून येतं. अ, सांगवी सांडस सांगवी सांडस हे गाव हवेलीच्या शेवटच्या टोकाला असून सुद्धा अ, त्यांनी नेहमीच आम्हाला प्रतिसाद दिला आहे आणि आज त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितले की महिला वर्ग किती महत्त्वाचा आहे आणि महिला वर्गासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही काम करू. अ, त्यांनी हा शब्द पाळावा. आम्हीही निवडणुकीमध्ये भरघोस मत देऊन त्यांना निवडून त्यांना द्यावं देऊ. अ, हे मी आमच्या सर्व मोठ्या सांगवी सांडसच्या वतीने, सगळ्या महिलांच्या वतीने मार्गदर्शन करते.
माझं नाव दिनेश पाबळे.
अ, इच्छुक उमेदवारासाठी गावातून ही सगळी रॅली काढली जात आहे का?
हो.
अच्छा, याविषयी थोडीशी माहिती द्या.
कुशल नाना सातव खरं तर एक तरुण तडफदार नेतृत्व आहे जे पंचायत समितीसाठी म्हणजे केसनंद वाडेबोल्हाई गटामध्ये गणामध्ये इच्छुक आहे. हे कुशल नानांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्वावरती अधिराज्य असणारं हे नेतृत्व आहे, ज्याच्याकडे ज्यांच्याकडे भविष्यामधील एक अ, नि- सुंदर नेतृत्व म्हणून आज आमचा संपूर्ण गाव ग्रामस्थ पाहत आहेत. त्यांच्यासाठी अ, तरुण सहकारी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांचा आमच्या सांगवी सांडस गावामध्ये गावभेट दौरा आहे. ते आपल्या प्रचाराचा या ठिकाणी सु- शुभारंभच अ, थोडक्यात करतायत. तर त्यासाठी आज या ठिकाणी जय्यत तयारी आमच्या सांगवी सांडस गावातील ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्या तरुण सहकार्याला निश्चितच आपण संधी द्यावी आपल्या मताच्या माध्यमातून, असे मी माझ्या संपूर्ण ग्रामस्थांच्या ग्रामस्थांना सांगवी सांडसच्या सर्व ग्रामपंचायत असेल, ग- सर्व ग्रामस्थ, माता, बंधू, भगिनी, सर्व तरुण सहकारी सर्वांनाच विनंती करतो.